chagan bhujbal बोलतायत, पाहुयात.
हा बोला, आवाज मा
दूर झाली आहे का? कारण मंत्रिपदावर तुम्ही नाराज होते अशी चर्चा रंगलेली होती. कधी तुम्ही पक्षाच्या कार्यक्रमात दिसले नव्हते, आज तुम्ही पहिल्यांदा शिबिराला.
हे बघा, नाराजी वगैरे दूर झाले की नाही हा मुद्दा येत नाही. हे पक्षाचं शिबिर आहे, कुणाही व्यक्तीचं शिबिर नाही. मला काल सुद्धा जे आहे praful patel हे दोन तास येऊन भेटले आणि त्यांनी सांगितलं थोडा वेळ तरी तुम्ही यायला हवं, गळ घातली. प्रांताध्यक्ष तटकरे यांनी सुद्धा फोन करून सांगितले तुम्ही थोडा वेळ तरी यायला पाहिजे, म्हणून मी आलेलो आहे.
अजित पवारांनी संपर्क साधला का? अजित पवार
ते आता पाहू आता काय करायचं ते.
जहां नहीं चैना वहां नहीं रहना असं तुम्ही म्हटलेलं होतं.
हो हो ठीक आहे, त्यांनी मला विनंती केली थोडा वेळ तरी या, मी आलेलो आहे. याचा अर्थ सगळ्या गोष्टी काही स्वच्छ झाल्या असा त्याचा अर्थ नाही.
सर, तुमची राज्यसभेवर पाठवणार असं चर्चा होती.
दिवस आहे
राज्यसभेवर तुम्हाला पाठवणार अशी चर्चा होती.
दोन दिवस पक्षाचं अधिवेशन आहे, तुम्ही दोन्ही दिवस असणार आहात.
राज्यसभेवर जाणार अशी चर्चा होती तुमची.
सर, दोन दिवस आहे.
अरे
सर, पक्षाचं अधिवेशन दोन दिवस आहे, तुम्ही दोन्ही दिवस राहणार आहात.
हे बघ, असा कुठलाही प्रस्ताव माझ्याकडे नाही राज्यसभेवर जा किंवा काय. तो जो होता पूर्वीचा मंत्रिपदाची वाटणी करताना तो मी तो नाकारलेला होता की येवला सोडून मी कुठे जाऊ शकत नाही. त्यामुळे हे तुमच्या ज्या तुमच्या ज्या काही सूचना ज्या आहेत काय या सूचना ह्या चुकीच्या आहेत आणि मला असं वाटतं की तुम्ही सूचना करू नये.
साहेब, तुम्ही दिल्लीला गेला होतात का मुंबई मुंबईतून नाशिकला आलात? म्हणजे हे
मी मुंबईहून दिल्लीला नाही गेलो, मी चेन्नईला गेलो होतो. काल रात्री जे आहे समीर भाऊच्या डोळ्याचे जे आहे तिथे अपॉइंटमेंट होती.
अजित पवारांनी तुमच्याशी संपर्क साधला का? तुम्ही म्हणाला की praful patel, सुनील तटकरे, अजित पवारांनी तुम्हाला फोन केला का?
नाही,
पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष
सर, अजित पवारांनी तुमच्याशी संपर्क साधला का की
अरे आता जाऊ दे, नाही म्हणून सांगितलं ना.
परंतु भुजबळ साहेब, या पुढची वाटचाल कशी असणार आहे? कारण की समता परिषद समता परिषदेचं प्रत्येक गावात प्रत्येक गावात आता शाखा उप
समता परिषदेचं काम चालूच राहील.
मग समता परिषद आगामी निवडणुकींमध्ये निवडणुकींमध्ये उतरणार आहे का? राजकारणात उतरणार आहे का समता परिषद?
चला साईडला.
संपोचणार आहात का तुम्ही?
chaganbhujbal माध्यमांशी खरं तर संवाद साधत होते. praful patel, सुनील तटकरे यांनी विनंती केली, त्यामुळे मी आलो. त्या याचा अर्थ असा नाही की सगळ्या गोष्टी स्वच्छ झाल्यात असं chagan bhujbal यांनी म्हटलं. शिबिराला आज आलो म्हणजे नाराजी दूर झाली असं नाही असंही chagan bhujbal यांनी म्हटलंय. हे पक्षाचं शिबिर आहे, कुणा एका व्यक्तीचं नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. शिबिराला आलो म्हणजे नाराजी दूर झाली असं नाही असं मोठं वक्तव्य chagan bhujbal यांनी केलंय.